बैलपोळा सण. बैलपोळा हा महाराष्ट्रातील महत्त्वाचा सण आहे. या सणाला बेंदूर असेही म्हणतात. शेतकऱ्यांच्या जीवनात बैलाचे स्थान फार मोठे आहे. या दिवशी शेतकरी बैलांना स्वच्छ आंघोळ घालतो. शिंगांना रंग व बेगड लावून सुशोभित करतो. अंगावर झूल घालतो. शिंगांना बाशिंगे बांधतो. गळ्यात घुंगुरमाळा घालतो. बैलांना सजवून झाले की त्यांची पूजा केली जाते. बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालतात. संध्याकाळी गावातून वाजत गाजत बैलांची मिरवणूक काढतात. शेतकरी बैलाला वर्षातून एक दिवस विश्रांती देतो, त्याची पूजा करतो. त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा करतात. शेतीच्या सर्वच कामात शेतकऱ्याला बैलाची मदत होत असते. अशा उपयोगी आणि उपकारी बैलाला शेतकरी आपले दैवत मानतो आणि त्याची पूजा करतो. हा सण आपल्याला प्राणीमात्रांवर दया करण्याचा संदेश देतो.